हे आखाड्यात उपस्थित. तगडा कुस्तीला प्रारंभ. पुणे विरुद्ध कोल्हापूर.
जय भवानी.
बोल बजरंग बली की.
जय.
पैलवानांचा आवाज गॅलरी मधून.
आणि दुसऱ्या मैदानाकडे सन्माननीय प्रमुख पाहुणे दाखल होत आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, ऐका जरा, आवाज द्या जरा, थांबा जरा.
आखाडा नंबर 2 वरची
बोल बजरंग बली की.
जय.
वा, धन्यवाद. उकळी झाली पाहिजे, बरोबर का नाही?
आखाडा नंबर 2 वरती विकासजी ढाकणे साहेब, अतिरिक्त आयुक्त पुणे महानगरपालिका, अभिजित कटके पैलवान, विजयजी चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी आणि या स्पर्धेचे प्रमुख संयोजक माननीय प्रमोद नाना भानिगरे साहेब.
आणि आखाडा नंबर 2
एक सुंदर
रवी
शहराचे
नियोजन आयोजन या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते 57 किलो वजन गटातील कुस्तीला प्रारंभ.
बोत्रे सर,
सर्व प्रमुख पाहुणे.
वैष्णव आडकर लालपट्टी 70 किलो तयार. विवेक सावंत कोल्हापूर निळीपट्टी 70 किलोच्या चालू राहतील. उद्धव कुलते पुणे जिल्हा लालपट्टी, आदित्य अर्जुन पुणे जिल्हा निळीपट्टी, गोरख शिंदे सोलापूर लालपट्टी, अभिषेक
प्रशांत राऊत धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये या, सूरज पालवे पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये,
हंबीरराव यवतमाळ निळीपट्टी, अभिषेक
तेजस टाकवाले पुणे शहर तांबडी पट्टी, अक्षय काळभोर पुणे शहर निळी, वैभव पाटील कोल्हापूर तांबडी पट्टी, सोनू बरकडे पुणे जिल्हा निळी. आणि 57 किलो नंतर 79 किलो पैलवान तयारी लागा. 79.
अभिषेक यवतमाळ, अभिषेक यवतमाळ 70 किलो निळीपट्टी. एक तगडी कुस्ती.
3
आणि मीडियाच्या माध्यमातून मान्यवरांच्या या ठिकाणी बाईट चालू आहे. सेना केसरीचा हा थरार प्रत्यक्ष मान्यवरांच्या उपस्थितीनं सर्व मीडिया कुस्तीचा प्रचार आणि प्रसार ही माध्यमं करत असतात. घराघरात मनामनात कुस्ती पोहोचवण्याचं काम ही प्रसार माध्यमं अनेक चॅनेलचे प्रतिनिधी उपस्थित आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अतुल चचर कोल्हापूर हे पैलवान विजयी. सूरज पालवे पुणे शहर तांबड्या पट्टीमध्ये 57 किलो आणि सूरज प्रशांत राऊत धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये या, सूरज पालवे पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये.
आणि या स्पर्धेला आता सुरुवात होतीये.
वैष्णव आडकर 70 किलो,
विजयदादा चौधरी, अभिजितदादा कटके आणि शहर प्रमुख सन्माननीय प्रमोद नाना भानगिरे
विवेक सावंत कोल्हापूर विरुद्ध पुणे. चला वैष्णव आडकर.
हे व्यासपीठावर स्थानापन्न होत आहेत.
तेजस टाकवाले पुणे शहर रेड कॉस्ट्यूममध्ये 57 किलो. अथर्व काळभोर पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये 57 किलो.
नितीनजी लगाड पर्वती मतदारसंघाचे शिवसेनेचे प्रमुख सन्मान्य नितीनजी लगड हे उपस्थित आहेत.
माती विभाग आखाडा नंबर 2. चला बैल लवकर या.
प्रमोद नाना भानगिरे आणि संयोजन कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
तेजस ताकवाले पुणे शहर पहिला पुकार.
वैष्णव आडकर पहिला पुकार.
अथर्व काळभोर पुणे शहर पहिला पुकार.
वैष्णव आडकर, सह्याद्री क्रीडा संकुल
अथर्व काळभोर पुणे शहर 57 किलो पहिला पुकार दिलेला आहे.
आहे का?
नोंद घ्या पैलवान.
वैष्णव आडकर दुसरा पुकार.
अथर्व काळभोर पुणे शहर दुसरा पुकार.
उद्धव कुलते, उद्धव कुलते लालपट्टी, आदित्य अर्जुन पुणे जिल्हा निळीपट्टी.
दुसरा पुकार दिलेला आहे काळभोर.
माती आखाड्याजवळ या. आणि वैष्णव आडकर 30 सेकंदाच्या फरकानं पुकार द्यावा लागतो, बरोबर का नाही? आपण अडचणी देऊ नये.
अथर्व काळभोर दुसरा पुकार झालेला आहे पुणे शहर.
आणि वैष्णव आडकर पुणे जिल्हा तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. विवेक सावंत विजयी करा.
आणि अथर्व काळभोर पुणे शहर 57 kilo third and final call गैर.
उद्धव कुलते लालपट्टी, Aditya Arjun,
तेजस ताकवाले पुणे शहर यांना पुढे चाल.
आदित्य अर्जुन निळीपट्टी. चला उद्धव आतमध्ये.
हा तेजस.
आदित्य अर्जुन
वैभव पाटील कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम, सोनू वरखडे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
पहिला पुकार.
चला लवकर वैभव. 79 किलो पहिली कुस्ती.
आदित्य अर्जुन पहिला पुकार.
गोपाळ घुले सोलापूर रेड कॉस्ट्यूम मध्ये, स्वप्नील काशीद सोलापूर ब्ल्यू कॉस्ट निळी पट्टी, मंगेश कोळी पुणे.
सन्मान.